नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे भेंडाळा फाटा येथे आपल्या केसाला औषध लावण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ आपण पूर्ण इंस्टाग्रामवर दाखवणार आहोत, तर कृपया जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा, शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. दत्ताच्या शिंगेहून आम्ही ठीक दोन वाजता निघालो, कारण दुपारी तिथे गर्दी थोडी कमी असते, त्यामुळे नंबर लवकर लागतो. नमस्कार, तर आपण आलो आहोत आदिवासी सावती हर्बल हेअर ऑइल या ठिकाणी केसांना औषध लावण्यासाठी. पुढचा व्हिडिओ तर आपण अ, घरी गेल्यावर बनणारच आहोत. तत्पूर्वी आपण तुम्हाला ज्या ठिकाणी आलो त्या ठिकाणचा पूर्ण बोर्ड दाखवत आहोत आणि पब्लिक देखील बघा किती पब्लिक आहे आज. ऑफिसमध्ये गेल्या गेल्या प्रवेशद्वारासमोरच डॉक्टर लोकांची टीम बसली असते. ती पूर्ण आपली चेकअप करते की आपले हे जमालगोटा औषध लावून काही फायदा होईल की नाही, ते लावल्यावर आपल्याला काही त्याचा फायदा होईल की नाही, तरच ते पुढं आपली ट्रीटमेंट चालू ठेवतात. अन्यथा ते स्पष्ट सांगतात की तुम्हाला केस येणार आहेत की नाहीत आणि याची कुठल्याही एक रुपया न घेता फुकट तपासणी केली जाते. आपण तेथील पब्लिक पाहू शकता. ज्याप्रमाणे पुरुष वर्ग येतो त्याप्रमाणे तिथे महिला वर्ग देखील औषध लावण्यासाठी अ, जास्त प्रमाणात येत असतात. आपण सर्वांची शूटिंग घेतली आहे. आपण ज्यावेळेस औषध लावतो त्यावेळेस आपण आपले डोळे कव्हर केले पाहिजेत, जेणेकरून डोळ्यामध्ये ते औषध नाही गेलं पाहिजे. ऑफिसमध्ये काउंटरवर ओरिजिनल आदिवासी तेल दिले जाते आणि कुठल्याही प्रकारची सक्ती नाही. आपली इच्छा असल्यासच आपण औषध घेऊ शकतो, अन्यथा औषध नाही घेतले तरी चालते. आपण पूर्ण पब्लिक पाहू शकता आणि तिथल्या नावाचा बोर्ड देखील पाहू शकता. औषध लावल्यावर फक्त पंधरा ते वीस मिनटं ते औषध अ, डोक्याला लावले जाते. नंतर ते सुकल्यावर आपल्याला ते औषध पूर्ण धुवून काढायचे असते. आज दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस. रिझल्ट तुम्ही पाहू शकता, खूप छान रिझल्ट आलेला आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आपल्याला जर आजचा ब्लॉग आवडला असला तर कृपया माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. जय श्रीराम.